नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूयात शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. घोटी सिन्नर एसएमबीटी जवळ भीषण अपघातात बालिकेसह तीन जण ठार, दोन जण गंभीर जखमी. आज घोटी सिन्नर महामार्गावर दुर्दैवी घटना घडली असून भीषण अपघात झाला आहे. घोटी सिन्नर महामार्गावरील एसएमबीटी हॉस्पिटल जवळ ओव्हरटेक करणाऱ्या
05 W 0030 या क्रमांकाचे रिक्षाला समोरून येणारा NL 01 AF 0458 हा कंटेनर न दिसल्याने रिक्षा व कंटेनरमध्ये भीषण अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की त्यात एका बालिकेसह तीन जण ठार झाले आहेत. रिक्षा चालक अमोल विनायक घुगे वय 25 राहणार नांदिवली कल्याण हा जागीच ठार झाला असून तर स्वरा अमोल घुगे वय 4, मार्तंड पिराजी आव्हाड वय 60 यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे. प्रतीक्षा अमोल घुगे वय 22, कलावती मार्तंड आव्हाड वय 58 राहणार कल्याण हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर एसएमबीटी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू करण्यात आले आहे. ट्रक चालक राहुल कुमार प्रजापती वय 28 राहणार झारखंड याला तपासासाठी वाडीवऱ्हे पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. वाडीवऱ्हे पोलिसांनी पुढील तपास कसून सुरू केला आहे.
अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.